नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं GK news Marathi. आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय, सामाजिक, आर्थिक, कृषी आणि क्रीडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा. चला तर वळूया पुढील बातमीकडे. आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी, पाहूया सविस्तर. खरीप पिकाची ई पीक पाहणी नोंदणी मुदत 15 सप्टेंबरपर्यंत असल्याने सर्व शेतकऱ्यांनी आपल्या शेतातील पिकाची ई पीक पाहणी नोंदणी करून घेणे बंधनकारक आहे. शेतकऱ्यांसाठी DCM mobile app download करून आपल्या शेतामध्ये उभे राहून ई पीक पाहणी नोंदणी करून घ्यावी. ॲपमध्ये विचारलेले सोपे प्रश्न त्यात भरून घ्यावे. ज्या शेतकऱ्यांनी 15 सप्टेंबरपर्यंत खरीप पिकाची ई पीक पाहणी नोंदणी केली नसेल, अशा शेतकऱ्यांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी अडचण निर्माण होऊ शकते. यासाठी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी 15 सप्टेंबरपर्यंत आपल्या शेतातील ई पीक पाहणी नोंदणी करून घ्यावे, असे आवाहन चोपड्याचे तहसीलदार भाऊसाहेब थोरात यांनी केले आहे. Bureau report, GK news, Jalgaon Chopra.
Chopra तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना तहसीलदार चोपडा जाहीर आवाहन करतो की खरीप 2025 या हंगामामध्ये आपल्या शेतातील पीक पाहणी नोंदवण्याची अंतिम मुदत ही 14 सप्टेंबर असून यानंतर तलाठी किंवा सहाय्यक हे आपल्या शेतातील ही पीक पाहणी करतील. मात्र आपण आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअरमधून DCS application download केल्यानंतर आपल्याला देखील सुलभ पद्धतीने ई पीक पाहणी नोंदवता येते. फक्त आपण शेताच्या मध्यभागी उभे राहून दोन फोटो आणि ॲप्लिकेशनद्वारे विचारलेली वेळोवेळी प्रश्नांची उत्तरं आपण दिली. अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीमध्ये आपल्या पिकाची जे साधारणतः खरीपामध्ये येणारी पिकं आहेत, कापूस आहे, मूग आहे, तूर आहे, उडीद आहे किंवा बहुवार्षिकमध्ये केळी जरी पीक असेल, यावर्षी लागवड केलेली असेल, तर ही तुम्हाला त्या ठिकाणी नोंदवता येणार आहे. त्यामुळे अधिकाधिक शेतकऱ्यांनी याचा अनुभव घ्यावा, जेणेकरून यापूर्वी जे तलाठी पीक पाहणी करत होते ते स्वतः आपण या ठिकाणी करतो आहोत.
रावसाहेब, जर ज्या शेतकऱ्यांनी ही पीक पाहणी जर लागवड लावली नसेल, त्यांना शासनाचे काही लाभ मिळेल, अडचण निर्माण होईल का?
14 सप्टेंबरपर्यंत शेतकरी यांना ई पीक नोंदवता येणार आहे. तोपर्यंत आपल्याला नैसर्गिक आपत्तीच्या अनुषंगाने येणारे अनुदान, पीक विमा किंवा हमीभाव जी खरेदी असते वेगवेगळ्या पिकांची, त्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी बंधनकारक आहे. कारण 15 सप्टेंबरनंतर आपण जर तलाठ्या किंवा सहाय्यकमार्फत जर आपण ई पीक नोंदवली तर कदाचित आपल्याला शासकीय योजनांचा लाभ देण्यास विलंब होईल.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.